राज्यामध्ये महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा आता शेवटच्या टप्प्यात आहे. शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला लोकसभेच्या किती जागा मिळणार याविषयी बरीच चर्चा होती. भाजपनं आतापर्यंत 24 तर शिवसेनेनं 8 लोकसभा मतदारसंघातल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा देखील केलेली आहे. पुढच्या टप्प्यात शिवसेना आणखी 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवारांची घोषणा करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राज्यातल्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकांचा प्रचार सुरू झालाय, पण अजूनही महायुतीचं संपूर्ण जागा वाटप काही जाहीर झालेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेला किती जागा मिळणार यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. महायुतीत भाजप सर्वाधिक जागा लढणार आणि शिवसेनेच्या वाट्याला एक अंकी जागा येणार असं बोललं गेलं होतं. मात्र प्रत्यक्षात शिवसेनेला 16 जागा मिळाल्याचं निश्चित झालंय. त्यापैकी शिवसेनेनं 8 उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे, कोल्हापूर संजय मंडलिक, शिर्डी सदाशिव लोखंडे, बुलढाणा प्रतापराव जाधव, हिंगोली हेमंत पाटील, रामटेक राजू पारवे, हातकणंगले धैर्यशील माने, मावळ श्रीरंग बारणे या मतदारसंघांचा समावेश आहे. शिवसेनेकडे असलेल्या काही लोकसभा मतदारसंघात उमेदवारांविषयी महायुतीमध्ये चर्चा सुरू आहे, तर काही मतदारसंघांवर महायुतीतल्या भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा केलाय. हा वाद संपताच शिवसेना आपल्या उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करणार आहे. शिवसेनेच्या दुसऱ्या यादीमध्ये कल्याण डोंबिवली डॉक्टर श्रीकांत शिंदे, यवतमाळ वाशिम भावना गवळी, नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, पण या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे. पालघरमध्ये राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे, पण या जागेसाठी भाजप आग्रही आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. ठाण्यातून रवींद्र फाटक यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, पण उमेदवारी भाजप की शिवसेना याविषयी देखील चर्चा सुरू आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघ भाजप लढणार की शिवसेना यावरूनही सध्या चर्चा सुरू आहे. शिवसेना यशवंत जाधव यांच्या नावाचा विचार करतीये. मुंबई उत्तर पश्चिममधनं अभिनेता गोविंदाला उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. या 16 जागांव्यतिरिक्त रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरचा दावाही शिवसेनेनं सोडलेला नाही. त्यामुळे शिवसेना राज्यात लोकसभेच्या 16 ते 17 जागा लढणार हे आता स्पष्ट झालंय. Uday Jadhav, news 18 Lokmat, Mumbai.